गौरवाचा राजा कोण आहे? सैन्याचा यहोवा तोच गौरवाचा राजा आहे. स्तोत्रसंहिता 25 ओवी 1 ते 23. दावीद राजा म्हणतो, हे यहोवा देवा, मी आपला जीव तुझ्याकडे उंचावतो. हे माझ्या देवा, तुझ्याठायी मी भरोसा ठेवला आहे. मला लज्जित होऊ देऊ नको. माझे वैरी माझ्यावर जयोत्सव न करोत. होय, जे यहोवा देवाची प्रतीक्षा करतात ते कोणीही लाजवले जाणार नाही, परंतु जे उगीच दगा देतात ते लाजवले जातील. हे यहोवा देवा, तुझे मार्ग मला दाखव, तुझ्या वाटा मला शिकव. तू आपल्या सत्यात मला वाट दाखवीत ने व मला शिकव, कारण तू माझा तारणाचा देव आहेस. सारा दिवस मी तुझीच प्रतीक्षा करतो. हे यहोवा देवा, तू आपल्या करुणा व आपल्या प्रेमदया आठव, कारण पूर्वकाळपासून त्या माझ्यावर आहेत. हे यहोवा देवा, माझी तरुणपणाचे पातके व माझे अपराध आठवू नको. तू आपल्या प्रेमदयाला अनुसरून आपल्या चांगुलपणाने मला आठव. यहोवा देव चांगला व सरळ आहे, म्हणून तो पाप्यांना सरळ खरा मार्ग शिकवेल. तो दिनांना न्यायात वाट दाखवीत नेईल व दिनांना तो आपला सत्याचा मार्ग शिकवेल. जे लोक यहोवा देवाचा करार व त्याच्या साक्षी पाळतात त्यांच्यासाठी यहोवा देवाच्या सर्व वाटा प्रेमदया व सत्य आहेत. हे यहोवा देवा, तुझ्या नावाची स्तुती करण्यात व तुझे नाव नेहमीच घेण्यासाठी माझ्या अपराधाची क्षमा कर, कारण तो मोठा आहे. यहोवा देवाचे भय धरतो असा कोण मनुष्य आहे? त्याने जी वाट निवडावी ती वाट यहोवा देव त्याला शिकवील. त्याचा जीव सुखात राहील आणि त्याची संतती भूमीचे वतन पावेल. जखऱ्या अध्याय 14 ओवी 9. आणि यहोवा सर्व पृथ्वीवर राजा होईल आणि त्या दिवसात यहोवा एकच, त्याचे नाव एकच होईल. यहोवा देव स्तोत्रकार दावीद यांच्या मुखातून म्हणतो, सैन्याचा यहोवा देव तोच गौरवाचा राजा आहे. तसेच जखऱ्या भविष्यवाद्यामार्फत यहोवा देव म्हणतो, यहोवा देव सर्व पृथ्वीवर राजा होईल आणि यहोवा एकच व त्याचे नाव एकच पृथ्वीवर घोषविले जाईल. तर आपण आतापासून यहोवा देव येण्याची वाट पाहूया, कारण येशू ख्रिस्त अगोदरच आलेला आहे. तो म्हणतो, मी जगाच्या अंतापर्यंत तुमच्याबरोबर आहे. यहोवा देव संदेष्टा जखऱ्यामार्फत सांगतो की मी पृथ्वीवर राजा म्हणून येणार आहे. माझ्या एकच नावाची सर्व पृथ्वी स्तुती आराधना करेल.
आणि यहोवा देवाने दिलेला कुठचाही शब्द पूर्ण केल्याशिवाय परत जात नाही. म्हणून आपण आतापासून जो एकच खरा देव आहे व येणार आहे तो यहोवा देव त्याची हालेलुया म्हणून जी स्वर्गात त्याचे देवदूत ज्या नावाने स्तुती करतात त्याच शब्दात आपण देखील करूया, की ज्यामुळे तो आपल्या अपराधांची क्षमा करील व आपला जीव सुखात राखील व आपली संतती भूमीचे वतन पावेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.